आधुनिक महाभारताचे संजय ऍड. सिद्धार्थ शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सुप्रीम कोर्टातील प्रकरणांची लोकांसमोर येऊन माहिती देणारे वकील म्हणून ऍड. सिद्धार्थ शिंदे यांची ओळख होती. कारण आज ते हयात नाहीत. वनतारा या अंबानींच्या ड्रीम प्रोजेक्टच्या प्रकरणाची माहिती देतानाच त्यांना घाम येत होता. सारखे कपाळावरून, डोक्यावरून हात फिरवत होते. नंतर त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल केले. हृदयविकाराचा झटका आल्याचे बोलले जाते. पण साधारणतः 49व्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला आहे. सुप्रीम कोर्टातील शिवसेनेच्या केससंबंधी त्यांना चांगला अभ्यास होता. आता नक्कीच स्वर्गात बाळासाहेबांना अवगत करतील. भूतलावरील अशी माणसं खरेच मरत नसतात, कार्याच्या रूपाने अमर होतात. कोर्टातील शिवसेना केससंबंधी तारखांबाबत नेहमी अपडेट असत. न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे तारीख पे तारीखवर मात करून देखील ठाकरे बाजी मारतील असा सिद्धार्थ शिंदे यांना ठाम भरोसा होता. सत्य परेशान हो सकता है, लेकिन पराजित हरगिज नहीं हो सकता. अहिल्यानगरचा सुपुत्र कर्तबगार होता. महाराष्ट्राचे भूमिपुत्र सरन्यायाधीश असताना शिवसेना प्रकरणाचे महाभारत रंगले आहे. ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे हे खरोखरच आधुनिक महाभारताचे संजय होत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांना ॲक्शन मराठीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.